राष्ट्रवादीकडूनही शिबिराचं आयोजन. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचं यंदा nashikला शिबिर तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं nagpurला शिबिर पार पडेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत पुणे, मुंबई पाठोपाठ मोठ्या महापालिका आणि जिल्हा परिषदा असणाऱ्या शहरांना दोन्ही पक्षांनी पसंती दिली आहे. चौदा आणि पंधरा सप्टेंबरला nashikला sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचं शिबिर तर एकोणीस सप्टेंबरला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं nagpurला शिबिर होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिस्तप्रिय नेते म्हणून ओळख असलेल्या अजित पवारांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर फोनवरून दादागिरी केली. अजित पवारांच्या या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि माध्यमांमध्ये हे वृत्त झळकल्यानंतर आता संबंधित गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगाही उगारण्यात आलाय. त्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणाऱ्या solapurातील कुर्डू इथल्या पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाणे यांच्यासह पंधरा ते वीस ग्रामस्थांचा समावेश आहे. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी तक्रार दिली होती. कुर्डू गावातील मुरुम उपसा करताना महिला पोलीस उपअधीक्षक anjana krishna यांनी अडवणूक केल्यानंतर इथल्या एका कर्मचाऱ्यानं थेट अजित पवारांना फोन लावून कारवाई थांबवण्याची विनंती केली होती आणि त्यावेळी अजित पवारांनीही फोनवरून संबंधित महिला अधिकाऱ्याला कारवाई थांबवा, मी तुम्हाला आदेश देतो असं म्हणत दादागिरीची भाषा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे अजित पवारांवर टीकेची झोड उठल्यानं आता संबंधित ग्रामस्थांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अजित पवारांची पाठराखण केली आहे. अजित पवारांचा व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल होत असून शेतकरी विरोधी कारवाई थांबवण्यासाठी त्यांनी निर्देश दिले असे राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
जनतेला त्या ठिकाणी न्याय ताबडतोब मिळणं ही दादांच्या कामाची खासियत आहे आणि गैरवाजवी कामामध्ये दादा कधी बोलतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणचा त्यावेळचा जो प्रसंग होता त्या प्रसंगामध्ये ते जे बोललेलं मी ऐकतोय की बाबा आता वातावरण सध्या थोडंसं तणावाचं आहे, राहू द्या, नंतर माहिती घेऊन आपण करू. याचा अर्थ कारवाईला अजिबात थांबवा असं त्यांनी कुठं म्हटलेलं ऐकायला मिळालं नाही आहे.
डीवायएसपी anjana krishna यांना फोन करून उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी सूचित केलं की आपण ती कारवाई थांबवावी आणि तशा प्रकारची माहिती तहसीलदारांना द्यावी की माझा फोन आला होता.
तर अजित पवारांची भाषा आणि बेकायदा कामाचं समर्थन करणं नक्कीच योग्य नाही असं आम्हाला वाटतं. या निमित्तानं आम्ही काही प्रश्न अजित पवारांना विचारू इच्छितो, पाहूया. अजित पवारांना माझाचे प्रश्न असेल, उपमुख्यमंत्री ajit pawar तुम्ही गुंडांना अभय देणार का? अधिकाऱ्यांवर डाफरत राहण्यानंच कामं होतात असं तुम्हाला वाटतं का? बेकायदा मुरुम उचलणाऱ्यांवर कारवाई केल्यानं दादांना राग आला का?
कायद्यानं कारवाई सुरू असताना ती बंद करा, माझा आदेश असं कसं काय सांगता? नियम आणि कायदा राबवणाऱ्यांनाच ॲक्शन घेऊ असं कसं काय म्हणता? उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ज्या I P S अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले त्या anjana krishna नेमक्या कोण आहेत तेही पाहूया. I P S anjana krishna मूळच्या केरळमधल्या त्रिवेंद्रममधल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये यू पी एस सी तीनशे पंचावन्न रँकनं त्या उत्तीर्ण झाल्या आणि I P S cadre आहेत. सुरुवातीला होम केडर आणि त्रिवेंद्रममध्ये एसीपीची जबाबदारी त्यांनी पार पाडली. मग महाराष्ट्रात solapur ग्रामीण पोलिसात त्या कार्यरत आहेत. प्रोबेशन कालावधीत पंढरपूरमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी, अतिशय कडक शिस्तीच्या अधिकारी अशी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. करमाळ्यात अवैध व्यवसायाविरोधात कारवाईचा धडाका त्यांनी लावला. दोन दिवसांपूर्वी अवैध मुरुम उपसा सुरू असताना माढा तालुक्यातील कुर्डू इथे कारवाई करण्यात आली. याच कारवाई संदर्भात अजित पवारांशी बोलताना त्यांनी ठाम भूमिका घेतली.